सद्गुरू कृपेनं विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट तथा आत्मा मालिक ध्यानपीठाचे सन्माननीय विश्वस्त यांनी हेलिकॉप्टर सफर केली आहे. या निमित्तानं संकुलातील सर्व विद्यार्थी व पालकांसाठी आनंदाची बातमी आहे. दिनांक 16 फेब्रुवारी रोजी आत्मा मालिक ध्यानपीठाच्या हेलिपॅडवरून जॉय राईड हेलिकॉप्टर सेवा ही शिर्डी व परिसरातील लोकांसाठी सुरू झाली आहे. त्याचं उद्घाटन करण्यासाठी व आशीर्वाद देण्यासाठी परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. सोबतच आत्मा मालिक ध्यानपीठाचे सर्व संतगण, त्यामध्ये आदरणीय संत परमानंद महाराज, संत निजानंद महाराज, विवेकानंद महाराज, चंद्रानंद महाराज, त्याचबरोबर आत्मा मालिक ध्यानपीठाचे सर्व विश्वस्त उपस्थित होते. कोपरगाव तालुक्यातील सर्व पत्रकार यांच्यासाठी जॉय राईडचे नियोजन कोपरगावचे नितीन आवताडे साहेब यांनी केलं. या प्रसंगी परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने उपस्थित विश्वस्तांना हेलिकॉप्टरने शिर्डी व शिर्डी परिसराचा, त्याचबरोबर आत्मा मालिक ध्यानपीठाची परिक्रमा करण्याचा अनुभव घेता आलाय. हेलिकॉप्टरमधून संपूर्ण परिसर बघण्याचा आनंद त्यांनी यावेळेस घेतलाय. सर्व नागरिकांसाठी ही सेवा उपलब्ध असून हेलिकॉप्टरमध्ये बसून 15 ते 20 मिनिटं सफर करण्याचा आनंद नागरिक घेऊ शकता, अशी माहिती हेलिकॉप्टर कंपनीचे व्यवस्थापक यांनी दिली आहे. लवकरच आत्मा मालिकचे सर्व विद्यार्थी व पालक या हेलिकॉप्टर सफरीचा आनंद घेऊ शकतील, अशी माहिती विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट तथा आत्मा मालिक ध्यानपीठाचे सन्माननीय अध्यक्ष श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी दिली आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.